हाय फ्रेंड, कशात मजेत ना? तर आज आहे काहीच नाही आज, पण आम्ही आलेलो आहोत आता नवरात्री चालू आहे म्हणून बाहेर जेवण्यासाठी. तर इकडे आपला आहे युवांश, विहान इकडे बेटा, आणि इकडे आहे विहान, आणि इकडे याव, आणि इकडे आहो म्हणजे माझे मिस्टर. तर चला आतमध्ये जायचं बेटा. हो, तर चला मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे आलेलो आहोत ते. तर चला आम्ही चाललेलो आता बॉम्बे टॉकीजमध्ये. हा युवांश बघ हाय करायला लागला लगेच. तर इकडे गार्डनमध्ये युवांशला खेळण्यासाठी आणि इकडे खूप जुन्या काळचे हिरोईन हिरो आणि हिरोईन्स त्यांचे फोटोज वगैरे आहेत आणि मस्त मस्त खूप वस्तू आहेत तिकडे. मी त्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. मस्त हॉटेल्स आहे इकडे. युवांश अय हाय, ए हाय गाईज वाले. आणि इकडे विहान. बॉम्बे टॉकीज. तर चला आता मस्त आपण खाऊन घेऊया. प्यायचं का? ठीक आहे, ज्यूस प्यायचं? युवांश ज्यूस पी. घे पी. अरे अरे वेन पी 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 मम पी मम पी. पकड वेन वेन पकड त्या तोंडात बघ ना.
वेन पकड ना, वेन इथं पकड ना.
हा ना, तुला सांगतात सोड सोड. हा जे पी. आ मम पी मम पी मम पी मम मम पी. अरे वा, आजी
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
घे बेटा पी पी पी. कसे लागले? कसे लागले? टेस्टी आहे का? यम यम्मी यम्मी यम्मी. टेस्टी आहे खरं. मॉकटेल ब्लू वाला पिण्यासारखा आहे. एक फोटो काढायला फक्त घे, थोडं घे ना बेटा, घे ना, असं नाही करत. बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आडवी घे ना बेटा तू एकदा. मग तुझ्यासाठी आले ना बेटा आपण. नाही माझ्यासाठी नाही आली. अरे तुझ्यासाठी नाही. त्यांना हात काढ ना, तुझं दिसत नाही तिथं. खाली कर ना हात, खाली कर ना हात. हा घे.
अरे वा, टेस्टी ना. घे ना बेटा, त्याला सांग ना, त्याला काय आलं? पापड खाऊया आपण मस्तपैकी. घ्या खायला. इथे लॉलीपॉप घे, इकडे नान आहे मस्तपैकी. चल सब चल काय आलं?
घे ते.
मग काय पाहिजे?
मला घ्यावं.
विहान तो मम दे त्याला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow.
अशी पण जुनी परंपरा. Thank you.
चल गेली. तर अशा प्रकारे मस्त की आमचं जेवण करून झालेलं आहे आणि आता मी निघतोय. कॅसेट घ्यायला पाहिजे, जुन्या कॅसेट आहेत सर्व इथेशी. तर चला जायचं का आपण? वियान चल बेटा. चला आता आम्ही निघतोय, जाऊया आपण बाहेर आणि आपल्याला जायचं अजून गावामध्ये, तिकडे पण जाऊया आपण आणि मग तिकडे गेल्यावर भेटूया. Is well.
ना.
चलो जायचं.
चला जायचं.
याला तर बरं वाटलं असेल, नुसतं नाटक घातलेलं आतमध्ये.
वेन घरी जायचं, घरी जायचं.
इथे तिथे त्याला बसव एक मिनिट. अरे वा वा वा, पकडून तेव्हा तिथे हात टाका त्याचा दोन्ही पण.
याला पत्र याला याला पत्र इथे.
अरे वा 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 वा, थोडं पुढे सरकवा ना त्याला, तो खाली पडेल तसा. अरे वा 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 वा, ए जेब गेला औशी औशी छोटीशी जेब गेला. अरे वा, अरे वा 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 वा.
व्हिडिओ का?
इथे बघू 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 बघू. आणि इकडे दादा. मी इकडे आलेलो आहोत आमच्या गावात, म्हणजे निलजे गावात. चला बघूया आपण. जा बेटा, शिंबा कुठे बघ आपला
ये.
शिंबा. चला शिंबा, शिंबा कुठे?
चला या आतमध्ये.
हे बाबा आवाज येते ना?
ये.
हे बाबाला आवाज दे.
बाबाला हाय कर, हाय कर बाबाला.
हा युवांश, माऊ दिसले माऊ. चला बेटा बाप्पा करा, चला चला बाप्पा करा.
इकडे झोपली.
तर इकडं पित्रांची तयारी चालू आहे. चला देवघर इकडे बघू शकता तुम्ही, खूर आहेत ना. आणि इथं सॅलड्स, चॉकलेट, करंजा, चकली.
झाला रे.
चला हार आपले.
तुझा पुढे जा.
चले चल पटापट जय जय करे.
हॅलो हॅलो.
बाबा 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 बाबा, चल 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 चल.
हा ये ये ये. हा ये.
आई आई असं तोंड पापडलं असतं.
टीव्ही वाला.
जय जय बाप्पा करा हा. जय जय
बय ग बय बय.
बाबा बा
बस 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 बस, तू काही लोटील बाई.
बाबू जय जय रघुवीर समर्थ.
आणि अशा करतो ना, अशा करतो ना, जय जय वही पोरी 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 बाई जिने लासल जय जय करायला ना हे लावतो.
जय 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 बाप्पा झाले बेटा. ताली बाजू आता घालिंगा टंगर करा, घालिंगा टंगर करा त्या.
ए लोटील बाई ती तशी. चल इकडे जाय
जय थांबा, जय जय बोलू घालिंगा टंगर करतो तो.
अरे मंत्र उद्या पूर्ण. अरे बाई लोटील ना डबल मग
नाही जय जय थांबा ना बाप्पा, जय जय चालू आहे ना.
लासल ना तिकडे.
जय जय रघुवीर समर्थ. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कसं बोलते ओम नम शिवाय बेटा? ओम नम शिवाय. गालिंग टंगन करा, गालिंग टंगन. अरे थांबा थांबा, अरे हा हा टेकला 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 टेकला.
लागला रे, लागला लागला.
गोल फिरा, गोल फिरा आता, गोल फिरा. हा बस बस, हा हा बस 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 सगळे झाले, बस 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 बस.
बस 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 आता
ए, देवा.
सगळं सगळं. मम्मी इरी आणि दारू बिरू काही ठेवले का?
त्यांना
हा
दारू नाही.
दारू नाही आज
नाही का?
मंगळवार.
मंगळवारी नव्हतं पित बाप्पा.
नाही पण उद्या नाही करू ना.
देता.
मग काय झालं?
इकडे हा आहे पप्पांच्या बाबाचा फोटो आहे, इथे पप्पांची
चल पुढं.
दे इकडे.
आई आहे आणि इकडे मम्मीचा भाऊ आहे. म्हणजे रघुनाथ पाटील, आनंदीबाई पाटील आणि राजेश म्हात्रे असे तिघा जणांना हे जेवणाचं ताट रेडी केलेलं आहे.
यांनी पेटवा.
आमच्या बाबांचं आणि आजीचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही त्यांची मृत्यू तारीख तुम्हाला दाखवते मी. थांबा मम्मी. बाबांची मृत्यू तारीख आहे अठ्ठावीस आठ एकोणीसशे शहाऐंशी आणि आईची आहे अठ्ठावीस आठ दोन हजार एकवीस. म्हणजे पस्तीस वर्षानंतर सेम सेम डेजने सेम तारखेने मृत्यू आलेला आहे. तर चला इकडे आमच्या बाबूला पाया पडायची लई घाई झालेली आहे.
त्याला भूक लागली, त्याला नॉनव्हेज घ्यायचं.
ये इकडून ये, इकडून ये, इकडून ये, हा इकडून हा जय हा
बाबू आरती ओवल, आरती घे, घे आरती कर.
जय देव जय देव. ओम नम शिवाय. हं. हं, बस हो बस बस बस. आता आरती ओवाळायला.
हम्म.
झाला जय जय झाला. आता प्रसाद घे.
आता काम काय?
घरी यायची पूर्वी पित्र घरी यायची
आणि
हम्म कशी
जेवायला.
आता आम्ही घरी घेऊन जातो.
कशी काय?
अं, ती पहिले आभाळ बोलतं खाली होता, म्हणजे अशी आमची आजी सांगायची.
हा.
आणि मग ते स्वर्गातनं अं, पित्र खाली उतरायची.
हम्म.
तर देव जेव्हा उतरतो त्यावेळेला पण मोजून घेतो आणि जेव्हा पा जातात तेव्हा पण मोजून घेतो तर माणसं.
माणसं. हम्म.
मग ते एक वेळेला असं झाला की देव मोजता मोजता एक माणूस कमी आला.
हा.
मग तो माणूस कसा काय कमी आला? एका आजी आईला एकच मुलगा होता. तर तिला असं वाटलं का जर याला मी डाळून ठेवला तर याला देव म्हणजे
हम्म. हम्म.
घे
नेणार नाही,
हम्म.
बरं.
म्हणून तिने डाळून ठेवला. तर देवाला एक माणूस कमी आला म्हणून त्या तिथपासून देवाने म्हणजे ते पाठवायची बंद केली.
हे कर रे, पाय पडा तर.
अच्छा.
हां, मग पहिले पूर्वी पित्र जे एक दिवस वस्तीला यायची, मग त्यांना आपण रात्रीचे जेवायला घालायचो. सकाळी ती पित्रांना पुन्हा जेवायला घालून ती पुन्हा घरी जायची.
अच्छा, म्हणून हा रात्री हे सगळं मांडायचं असतं आणि मग सकाळी ते वरती घरावर ठेवायचं असतं.
म्हणून आपण रात्रीचे हा ठेवायचं असतं.
नाही तर कावला येतो आणि खाऊन जातो.
घ्या. पडला का बाय पायावर? पड बरं.
आता कावल्याचा
तिथपासून म्हणजे तिथपासून म्हणजे देवांनी कावळ्याचं रूप दिला आणि मग कावळ्याच्या रूपात देव पित्रांना पाठवायला लागला.
आज तसं आमच्या घरी रोज कावला येतो, ठीक आहे.
अच्छा, आणि तो गाठे खाऊन जातो असं माझ्या ब्लॉग मध्ये पण बघितलेलं आहे सगळ्यांनी.
दुपार सकाळी सकाळी गाठे खातो,
आणि
दोन कावळे येतात.
हा, दुपारी पण गाठे खातो आणि संध्याकाळी एकदम चार वाजता चहा प्यायला खातो.
आम्ही ती व्हिडिओ पण आम्ही याच्यामध्ये टाकू थोडीशी.
टाकली
बाई पडले का पाया?
ये मला चला.
बघितली सगळ्यांनी. चला बाप बाप्पा दर्शन घेऊया, चला पाया पडा लवकर लवकर.
तो नाही का तो कडक कॉफी सारखा पळा.
आणि यांनी सगळी चॉकलेट पलवायला घेतली तिकडं. यो यो चॉकलेट चोरायला आले सारखं सारखं पाया पडतोय यो. हा हा चॉकलेट मला दे दे मला.
बाई घे, पडतंय का पाया? पाणी सोडेल का? आणू पाया.
तरी काय झालं? हा हो बरं आहे.
आता पाणी सोडून घेतो इकडे आणि मग आपण जेवण करूया. चला इकडे जेवायला बसते सगळी पंगत मस्तपैकी. काय बनवली मम्मी?
काहीच नाही, फक्त सुकटीची चटणी आहे
ते आहे तो ब्लॉग.
हा
ना, त्या दिवशीची बोटी आहे.
आणि खूर आणि सॅलेड.
तूर
चला वियन जेवायला बसते ना.
नाही
चला आता आपण जेवण घेऊया आणि मग भेटू.
आता वेन तेच आहे.